ठिकाणावरून तर त्या ठिकाणी सिंहनारायणाच्या मंदिरापर्यंत त्या ठिकाणी पळत जायचं आणि कोण लवकर पळत येईल, कोण या ठिकाणी नंबर पहिला आणेल. दोघांनी सांगितलं आम्ही एकमेकाच्या पुढे पळू आणि दोघंही पळतात. वापस येता येता नेमकंच त्यावेळेला काय होते की गोविंद नावाच्या भक्ताचा पायाखाली खडा येतो आणि तो त्या ठिकाणी पडतो आणि त्याच्या गुडघ्याला दुखापत होते. त्या ठिकाणी त्या गुडघ्याला रक्तबांबाळ होऊन तो खाली पडलेला असतो. भक्तिजन स्वामींना सांगतात की जीजी गोविंदाच्या पायाशी खडा घसरला, तो खाली पडला. आणि मग स्वामी त्या ठिकाणी त्याला बघण्यासाठी जातात, सर्व परिवारासहित जातात. आणि त्या ठिकाणी आमच्या भक्तिजनांनी देवावर चांदवा धरला आणि स्वामी भक्तिजनासहित त्या ठिकाणी त्या गोविंदाला बघण्याला गेले. सांगण्याचं तात्पर्य शब्दाचं आहे की ज्या वेळेला बघितल्यानंतर तिथे स्वामी पोहोचले आणि पोहोचल्यानंतर सगळं बघितल्यावर स्वामी त्यांचं दुःखही दृष्टीने अवलोकन करून.